मालेगाव तालुक्यातील हरण शिकारी गाळणा ग्रामपंचायत तालुका मालेगाव शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात तीन तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मागील काही दिवसांत बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना घडल्या आहे, तर बिबट्यांच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शुक्रवारी सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या सुमारास आत्माराम पंडित सोनवणे वय 30 वर्ष हा तरुण शेतात जात होता. तेवढ्यात बिबट्याने त्यांच्यावर पाठीमागून हल्ला केला. त्यात आत्माराम हा जखमी झाला. सुदैवाने त्याचे मित्र ईश्वर शिवराम अहिरे वय 22 व प्रताप निकम वय 30 हे त्याच्या मदतीला धावून आले. आत्मारामला बिबट्याच्या तावडीतून सोडविण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात त्या बिबट्याने त्या दोघांवर हल्ला केला व त्यात ते दोघेही जखमी झाले. दरम्यान तिघांवर मालेगाव सामान्य रुग्णालयात औषधोपचार सुरू आहेत. बिबट्याच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करावे अशी मागणी या तरुणांनी व ग्रामस्थांच्या केली आहे.
काय नाव भाऊ आपलं?
आत्माराम पंडित सोनवणे.
गाव कोणचं?
हरण शिकार.
काय झालंय?
आणि बिबट्याने हल्ला केला.
कुठं चालले होते आपण?
शेतात. आता जवळजवळ म्हणजे एक गाय, एक वासरू मारलं, परत दोन कुत्रे मारले त्यांनी.
काही वन विभागाने काही केलं नव्हतं का?
काहीच केलं नाही.
बरं, आता हल्ला झाला तुमच्यावर, तेव्हा तुम्ही एकटेच होते का?
हा, आणि तीन जण शेतात जाऊ राहिले. पहिले मला धरलं ना, तेव्हा मला वाचवायला हे माणसं आले होते.
बरं, म्हणजे किती जण आले होते वाचवायला?
दोन जण.
दोन जण आले होते.
हा.
बरं, मग त्यांनाही काही इजा झाली का?
हा, त्यांना पकडलं.
त्यांच्यावर पण हल्ला केला?
हा.
बरं, बरं.
तुमच्याकडे पाठीमागून हल्ला केला, पुढून केला?
पाठीमागून. माझी विनंती आहे वन विभागाला की ते बिबट्याला जल्दी ते जल्दी पकडायला पाहिजे, कारण असं नवीन घडायला नाही पाहिजे.